Hello Nagarkar, आज आपण आहोत new arts commerce and science कॉलेजमध्ये. Maharashtra शासनाचा जो vachan sankalp maharashtracha हा जो अभिनव उपक्रम आहे तो new arts commerce and science college अहिल्यानगरमध्ये सामूहिक वाचन आहे तो आज पार पडला. एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत हा सामूहिक वाचनाचा कार्यक्रम Maharashtra शासनाच्या उपक्रमांतर्गत संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी असलेल्या न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी सोबत मिळून सामूहिक वाचन केलं आहे. आपण जाणून घेणार आहोत या संपूर्ण सामूहिक वाचनाच्या उपक्रमाबद्दल आणि तो एक ते पंधरा जानेवारीमध्ये शासनामार्फत संस्थेकडून राबवला जाणार आहे त्याबद्दल.
वाचन केल्याने आपली आपल्याला अजून विचार करण्याची क्षमता वाढते आणि व वाचनाचा फ फायदा म्हणजे वाचन हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे म्हणजे आत्ताच्या युगात त्याचं खूप महत्त्वाचं आहे. कारण म्हणजे इ इंटरनेटच्या जमान्यामध्ये व म्हणजे सगळे पुस्तकाकडे जास्त प्रमाण म्हणजे पाहता येत नाही. कारण म्हणजे सगळे आता इंटरनेटवरती पुस्तकं उप म्हणजे आहेत ना, त्याच्यामुळं पुस्तक कोणी वाचत नाही.
कैलासवासी रामनाथ वाहक उर्फ अण्णा यांचं पाचवं पुण्यस्मरण आपण करत आहोत.
तर त्याच्यामुळं म मला असं वाटतं की की पुस्तकाकडे जे जास्त आकर्षित केलं पाहिजे म्हणजे सगळ्यांनी असं.
या निमित्तानं आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं मी विनम्र अभिवादन
अ, वाचन करने के बहुत सारे फ़ायदे हैं कि आज हम सभी ने मिलकर यहाँ पर अ, किताबें पढ़ी और एक अलग सा वाइब्रेशन मिला कि नॉर्मली हमारे इस समाज में हम लोग देखते हैं कि नॉर्मली कॉलेज में ये सारी चीज़ें नहीं होती। हमारे इस कॉलेज में ये सब कुछ हुआ। मैं अपने दोस्तों को साथ लेकर आई थी और सभी ने कहा कि सायली बहुत अच्छा लगा हमें इस जगह पर आकर और ये सब कुछ करके, ये सब कुछ देखकर, सब कुछ एक नया एक्सपीरियंस था।
पुस्तक ही किती वाचणं ही किती काळाची गरज आहे हे त्यामधून समजून आलं. वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेली पुस्तकं, परत त्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलं कसं माणसाने आयुष्यात जगायचं, कसं काय करायचं कसं, हे प्रत्येक गोष्टी सांगितल्या. आणि मी तर म्हणेन पुस्तक ही एक काळाची गरज आहे आणि पुस्तक हे वाचलंच पाहिजे. Thank you.
आमच्या प्राचार्यांच्या अ, मार्गदर्शनाने आज हा सा vachan sankalp maharashtracha म्हणजे सामूहिक वाचन आयोजित करण्यात आलं. त्याच्यामध्ये आम्ही एन एस एसचे, एन सी सीचे आणि विद्यालयाचे सगळे छात्र, सोबतच प्राचार्य, व- सगळे शिक्षक अशा सगळ्यांनी सामूहिक वाचन केलं. आम्हाला पुस्तक दिले गेले, आम्ही इथे वाचत बसलो. आम्हाला एक सुंदर अनुभव आला. मी स्वतः पुस्तक वाचते, एकटीच बसून वाचते, पण जेव्हा मला कळतं की मी पुस्तक वाचते आणि माझ्या आजूबाजूला आणखी चार लोकं पुस्तक वाचतायत, सगळ्यांचे डोके पुस्तकात आहे, विचार पुस्तकात आहे, त्यावेळेस एक खूप सुंदर आतमधून अनुभव येतो की हो, पुस्तक वाचायचं आहे, मनातून वाटतं ते. आणि अ, विषय असा आहे की ज्यावेळेस तुम्ही पुस्तक वाचता, त्या पुस्तकातले वाक्य, त्या पुस्तकातले शब्द हे जेव्हा तुम्ही मन आणि विचार ह्या दोघांची सांगड घालून वाचता ना, त्यावेळेस ते तुमच्या आठवणीत आणि स्मरणात जास्त राहतात. पुस्तक वाचणं ही काळाची गरज आहे, तसं व्हायला हवं.
आणि या ठिकाणी हे वाचन संकल्प झाला, त्याच्यामध्ये मी यशाचा पासवर्ड नावाचं पुस्तक वाचलं.
आणि सिनेटमध्ये सुद्धा पदवीधरांचे प्रश्न मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, सोडवण्याचा प्रयत्न केला.
त्याच्यामध्ये आम्हाला आम्हाला सांगितलं सांगण्यात आलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक संधी मिळतात.
ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षही राहिलेले आहे.
मग संधी मिळाल्यानंतर त्या संधीला जाण्याकरता त्या ज्या संधी आहेत त्या आपल्या असणाऱ्या दरवाजावर येत असतात.
त्यासोबत एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या कालावधीमध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे.
मग त्या दरवाजावर आल्यानंतर प्रयत्नाने आपण त्या मिळवायच्या असतात आणि ते मिळवण्याकरता आपल्या बुद्धीला एक मार्गदर्शन लागतं की जे मार्गदर्शन आपल्याला या पुस्तकातून मिळत असतं.
तर असं बहुआयामी व्यक्तिमत्व या सरमध्ये होऊन गेलेलं आहे.
म्हणून आपण पुस्तकं वाचली पाहिजे, हाच या असणाऱ्या संकल्पाचा उद्देश होता.
तर त्यांच्या या.
ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे New Arts Commerce and Science महाविद्यालयामध्ये आज vachan sankalp maharashtracha हा शासनाचा उप उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत आज आप आपल्या महाविद्यालयामध्ये सामूहिक वाचन हा प्रकल्प राबवण्यात आला. या सामूहिक वाचनामध्ये आमच्या समितीचे जे चेअरमन आहेत लक्ष्मीकांत येळवंडे सर, त्याचबरोबर गणेश निमसे सर आणि इतरही सर्व प्राध्यापक, आमचे उपप्राचार्य doctor Sanjay Kalamkar sir, registrar Baban Sable sir, O S Patil sir, Sawale sir, महाविद्यालयातला सर्व नॉन टीचिंग स्टाफ, प्राध्यापक हे मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी पुस्तकाचं वाचन केलं, आपल्या आवडीचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचं वाचन केलं. हा जो प्रकल्प आहे हा शासनाचा एक ते पंधरा जानेवारीपर्यंत चालणारा हा प्रोग्राम आहे. या कार्यक्रमाअंतर्गत वाचन संस्कृती वाढवण्याच्या दृष्टीने हा प्र कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण Maharashtra भर हा कार्यक्रम एक ते पंधरा जानेवारी या काळामध्ये Maharashtra चे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्यासोबत स जॉ director of higher education Shailendra Deolankar Saheb, joint director Ubale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल प्रोग्राम संपूर्ण Maharashtra मध्ये चालू आहे. आज जी तरुण पिढी आहे ही तरुण पिढी वाचनाकडं वळली पाहिजे आणि वाचनातून ती प्रगल्भ झाली पाहिजे, त्यांचं व्यक्तिमत्व हे अधिक डेव्हलप झालं पाहिजे. आणि ही हे व्यक्तिमत्व डेव्हलप कधी होतं तर जेव्हा ही मुलं जास्तीत जास्त पुस्तकांचं वाचन क करतील आणि एक व्यक्तिमत्व त्यांचं एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व यातून घडेल, हा उद्देश Maharashtra शासनाचा आहे. आणि आमच्या महाविद्यालयाचाही तोच उद्देश आहे की वाचन संस्कृती वाढली पाहिजे. आणि या एक ते पंधरा जानेवारीच्या कार्यक्रमाअंतर्गत काही आणखी कार्यक्रमाचं आयोजन याच्यामध्ये आहे की लेखक आपल्या भेटीला हाही कार्यक्रम त्यामध्ये आहे. काही लेखक इथे येऊन संवाद साधणार आहेत विद्यार्थ्यांशी, त्यांना रीडिंग कसं करावं, म्हणजे पुस्तक कसं वाचावं, पुस्तक वाचनाची जी कौशल्य आहेत तीसुद्धा त्या सांगणार आहेत. त्यासोबत काही पुस्तकांचं रिव्ह्यू, म्हणजे रिव्ह्यू ऑफ the book ज्याला आपण म्हणतो की पुस्तकांचं परीक्षण हे विद्यार्थ्यांनी करायचं आहे. त्यांना पुस्तक वाचल्यानंतर त्यांनी पुस्तकाचा रिव्ह्यू देऊन हा आमच्या सा का राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे तो जमा करायचा आहे आणि हा रिव्ह्यू आम्ही पुस्तकाचा रिव्ह्यू हा विद्यापीठाकडे पाठवणार आहोत आणि विद्यापीठसुद्धा मग राज्य पातळीवर पाठवणार आहे. आणि यातून की खूप चांगल्या पद्धतीचे जे बुक रिव्ह्यू असतील त्याला पारितोषिकं हे Maharashtra शासनाच्या वतीनं देण्यात येणार आहे. हा संपूर्ण उपक्रम Maharashtra शासनाचा जरी असला तरी आमच्या संस्थेचं पाठबळ आमच्या या कार्यक्रमाला आहे. आमचे संस्थेचे अध्यक्ष माननीय रामचंद्रजी दरे साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष भापकर डॉक्टर, त्याचबरोबर सेक्रेटरी ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील, सह सेक्रेटरी जयंत वाघ साहेब, खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे मॅडम, संस्थेचे विश्वस्त कार्यकारिणीचे सदस्य या उपक्रमात आम्हाला पाठबळ देत आहेत. आणि महाविद्यालयाचा आ प्राध्यापकसुद्धा सर्व प्राध्यापक या प्रोग्राममध्ये सहभागी झालेले आहेत आणि मुलांना वाचन करण्यासाठी ते आवड निर्माण करत आहेत, पुस्तकांवर चर्चा करत आहेत. आणि हा उपक्रम फक्त एक ते पंधरा जानेवारीच न राहता की कायमस्वरूपी मुलांची पुस्तकाकडं आवड निर्माण झाली पाहिजे. आज आपण पाहतो की जस जसे राष्ट्रीय सेवा योजनेचा एखादा कट्टा असतो, एन एस एसचा एखादा विभाग असतो, राष्ट्रीय सेवा योजनेचा विभाग, एन एस एसचा विभाग, तसाच हा रीडिंग करणारा सर्व वर्ग, विद्यार्थी वर्ग, असं संस्कृती, असं कल्चर, अशी आवड आम्ही या मुलांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. ahmednagar मध्ये सुद्धा Nagar वाचनालयाच्या वतीने पुस्तकांचं प्रदर्शन चालू आहे आणि दुसऱ्याही एक वाचनालय जे आहे ॲग्रिकल्चर ऑफिसच्या आपल्या शेजारी, तिथेही पुस्तकांचं प्रदर्शन चालू आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यावी. आपल्या महाविद्यालयातसुद्धा पुस्तक प्रदर्शन होत आहे, त्यातूनही पुस्तकाला भेट देऊन एक आवडीचं पुस्तक घ्यावं आणि वाचावं, हीच विनंती मी आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.
मित्रांनो, शिक्षणाने माणूस फक्त शिक्षित होतो आणि वाचनाने माणूस हा सुशिक्षित होतो. जागतिक लेवलला असे थोर महापुरुष होऊन गेले ज्यांच्या संपूर्ण घराची त्यांनी मरेपर्यंत लायब्ररी केली. वाचनाने बुद्धीचा विकास होतो, वाचनाने बुद्धीला खतपाणी मिळतं आणि वाचनाने आकलनशक्ती, समज, भाषेवर प्रभुत्व मिळवता येतं. त्यामुळे वाचनाचे खूप फायदे आहेत. मी Maharashtra सरकारचे खरं धन्यवाद करीन की त्यांनी हा अभिनव उपक्रम संपूर्ण राज्यातल्या विद्यालयांना त्यांनी हा खरं तर एक कायदाच करून टाकावा, म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे. तर या वाचनाने मी मी आधीच सांगितलं, शिक्षकाने माणूस शिक्षित होतो आणि वाचनाने सुशिक्षित होतो. त्यामुळं प्रत्येकाने वाचन केलं पाहिजे. आत्ताच्या इंटरनेटच्या जगामध्ये सोशल मीडियामुळे सगळं जग अंगठ्यावर आलं आहे. लोकं वाचतात पण नको त्या गोष्टी जास्त वाचतात. त्याच्यामुळे समाजामध्ये अराजकता पसरते, संभ्रम निर्माण होतात, अफवा पसरतात. लोकांचे जे आपण म्हणतो संस्कार किंवा जे आपण म्हणतो सुविचार किंवा जे सकारात्मक विचार आहेत. आजकाल जर आपण बघितलं तर वयाच्या बाराव्या वर्षापासून मुलांना डिप्रेशनचा त्रास सुरू झालेला आहे. तर का अतिविचार केल्यामुळे, कारण गोष्टी समजत नसल्यामुळे त्या गोष्टींचा ताण वाढतो आणि ताण वाढल्यानंतर स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो. हे सगळे दुष्परिणाम सध्या आपण वयाच्या बाराव्या वर्षापासून ते जे काही म्हा म्हाताऱ्या लोकांपर्यंत असतात. कारण वाचनाने माणसाला पडलेले प्रश्न याच्यातून मार्ग कसा काढायचा हे समजतं. त्यामुळे नगरकरांनो, आमचं चॅनल अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या इम्पॉर्टंट आणि वेगवेगळ्या माहितीसाठी Hello Nagarkar नक्की सबस्क्राईब करा. आणि आजच्या उपक्रमाबद्दल Maharashtra सरकारचे आणि न्यू आर्ट्स कॉलेजचे आणि या सगळ्या विद्यार्थ्यांचे, प्राध्यापकांचे अभिनंदन म्हणून कमेंटमध्ये नक्की अभिनंदन करा आणि ही माहिती नक्की शेअर करा आणि वाचाल तर वाचाल. कॅमेऱ्याच्या मागे आहे दीपक जाधव आणि मी नितीन कलावती आसाराम.